नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हाळीचे बैल उपलब्ध आहेत फुलंब्री येथे. नवीन खरेदी झालेली आहे त्यांची आणि तुम्ही पाहू शकता, खूप असे चांगले चांगले बैल व्हिडिओमध्ये आहे आणि हे फुलंब्रीमध्ये उपलब्ध होणार आहे आज. जर तुम्हाला लागत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्यापारीचा नंबर देणार आहे, तर तुम्ही विचारपूस करून खरेदी करू शकता. खूप असे चांगले चांगले बैल उपलब्ध आहेत. व्यवहारमध्ये पण कमी जास्त होणार आहे, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि विचारपूस करून खरेदी करा. तर पाहू शकता तुम्ही, खूप असे चांगले बैल आहेत उपलब्ध. किंमत पण कमी आहे आणि शेतीच्या कामाला पण चालू आहे हे बैल. दोन दात, चार दात, सहा दात असे बैल असतात. हे हाळीचे मोठे मापाचे बैल आहे. तुम्ही पाहू शकता, खूप असे मोठे मोठे बैल आहे. हे खांदे पण बनलेले आहे यांचे. तर धन्यवाद. आणि जर तुम्हाला नक्की लागत असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्यापारीचा नंबर देणार आहे, तर तुम्ही विचारपूस करून हे खरेदी करू शकता.